आमचे कागलचे प्रतिनिधी कृष्णात कोरे याचकडून. गेली 4 दिवस झाले सर्वत्र मुसळधार पाऊस पडत आहे. नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहत आहेत. यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. तसेच धरण क्षेत्रात जोरदार पाऊस आहे. कागल तालुक्यातील रस्त्यावर पाणी आल्याने अनेक मार्ग बंद झाले आहेत. कर्नूर तालुका कागल येथील ओढ्यावर पुराचे पाणी आल्याने येथील वाहतूक रात्री उशिरापर्यंत बंद होती. कागल निढोरी मार्गावर सिद्धनेर्ली नदी किनाऱ्याजवळ पाणी आले आहे. वाहतूक पूर्णपणे बंद झालेली आहे. त्यामुळे येथील वाहतूक कर्नूरच्या दिशेने वळवण्यात आलेली होती. पावसाची रिपरिप असल्याने तसेच धरण क्षेत्रातून पाण्याचा विसर्ग वाढवल्याने कर्नूर ओढ्यावरील पूल पाण्याखाली गेला आहे. कागल तहसीलदार अमरदीप वाकडे, कागल पंचायत समितीचे गट विकास अधिकारी कुलदीप बोंगे यांनी पूर परिस्थितीची पाहणी केली. कर्नूर गावचे ग्रामसेवक व तलाठी यांनी लोकांना स्थलांतराविषयी सूचना दिल्या. तहसीलदार अमर वाकडे यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. ऐतिहासिक जयसिंगराव तलावातील पाण्याचे राजेंद्र वीरेंद्रसिंग घाटगे यांनी केले विधिपूर्वक जलपूजन. गाळ काढणे उपक्रमामुळे जलसिंचन क्षमता वाढल्याने नागरिकात समाधान. 125 वर्षापूर्वी छत्रपती शाहू महाराजांच्या कार्यकाळात पिराजीराव घाटगे यांनी बांधलेल्या ऐतिहासिक जयसिंगराव तलाव यावर्षी झालेल्या पावसामुळे पूर्ण क्षमतेने भरून ओसांडून वाहू लागला आहे. 131 वर्षानंतर सुद्धा मजबूत स्थितीत असलेल्या या कागल शहरवासियांच्या स्वच्छ व शुद्ध पिण्याच्या पाण्याची तहान भागवीत असलेल्या या तलावातील पाण्याचे विधिवत पूजन छत्रपती शाहू महाराज यांचे जनक घराण्याचे वंशज राजे वीरेंद्रसिंह घाटगे यांनी केले. शाहू ग्रुप अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांच्या पाठपुराव्यातून 2 वर्षापूर्वी या तलावातील गाळ उपसा केला होता. त्यामुळे पाण्यातील जलसिंचन क्षमता वाढली आहे. आता हा तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे नागरिकांना पाणी टंचाईस तोंड द्यावे लागणार नाही. यामुळे नागरिकांतून समाधान व्यक्त होत आहे. 2 वर्षापूर्वी ऐन उन्हाळ्यात या तलावातील पाण्याने तळ गाठला होता. पाणी साठवणूक क्षेत्र कोरडे पडले होते. तलावात मोठ्या प्रमाणात गाळ साचल्यामुळे पाणी साठ्यावर परिणाम होऊन पाणी टंचाईस सामोरे जावे लागत होते. या संकटातही तलावातील गाळ काढण्याची सुरुवात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे राज्यात सर्वप्रथम 8,000 ट्रॉल्या गाळ काढण्याचे काम झाले होते.
राजे विक्रमसिंह घाटगे फाउंडेशनच्या माध्यमातून राबवलेल्या या उपक्रमाला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला होता. त्यामुळे तलावातील पाणी साठवणूक क्षमता वाढली होती. शिवाय शेतकऱ्यांच्या जमिनीत पसरण्यासाठी गाळ उपलब्ध झाला होता. जमिनीची सुपीकता वाढली. असा दुहेरी फायदा या उपक्रमामुळे झाला होता. घाटगे यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे जेसीबी मालक व शेतकऱ्यांना 2 वर्षे प्रलंबित असलेली 16 लाख रुपये इतकी रक्कमसुद्धा राजे फाउंडेशनच्या पुढाकारातून त्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आलेली आहे. मध्ये संत शिरोमणी सेना महाराज यांची पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी पादुका अभिषेक मकरंद सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात आला. संत सेना महाराज यांच्या फोटोचे पूजन कागल नगर परिषदचे माजी नगराध्यक्ष प्रवीण काळबर यांच्या हस्ते करण्यात आले. पंचायत समितीचे माजी सभापती रमेश तोडकर यांच्या हस्ते महाप्रसाद वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जननायक कर्पुरी ठाकूर ओबीसी संघटनेचे कार्याध्यक्ष व संत सेना महाराज नाभिक समाजाचे ट्रस्ट कागलचे अध्यक्ष अनिल संकपाळ हे होते. यावेळी कागल शहर सलून दुकान मालक संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब माने, उपाध्यक्ष लखन संकपाळ, सचिव तानाजी चौगले, कृष्णांत कोरे, सचिन गवळी, शिवाजी कोरे, बाळासाहेब सूर्यवंशी, अक्षय चव्हाण, भारत दवेकर, नितीन संकपाळ, विठ्ठल साळुंके, राजेंद्र मर्दाने, विशाल संकपाळ, संतोष शिंदे, अभिजित सूर्यवंशी, सुधाकर माने, मारुती संकपाळ, सचिन संकपाळ, अनिकेत संकपाळ, अमृत वाडकर, संजय राऊत, राकेश चव्हाण, संजय संकपाळ, बाळासाहेब मांडेकर आदीसह नाभिक समाजाचे कार्यकर्ते आणि महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. चंदगड तालुक्यातील चंदगड आंबोली मार्गावर गवसे फाटापासून ते पुढे जवळजवळ बाजार कानूच्या पुढे 2 ते 3 किलोमीटर इतक्या अंतरावर जागोजागी खड्डे पडल्यामुळे या मार्गावर प्रामुख्याने दुचाकी, चारचाकी वाहनधारकांना वाहने चालवताना कसरत करावी लागत आहे. जागोजागी मोठमोठे भले मोठे खड्डे पडल्यामुळे आणि त्यामध्ये पावसाचे पाणी साठल्यामुळे ये जा करणाऱ्या पादचाऱ्यांना देखील पाण्यापासून, चिखलाच्या पाण्यापासून संरक्षण करण्यासाठी त्रेधा तिरपीट होत आहे. मुळातच बेळगाव वेंगुर्ला हा मार्ग अत्यंत महत्त्वाचा म्हणून ओळखला जातो. या मार्गावरून दिवसभरात हजारो वाहने ये जा करत असतात. त्यामुळे ह्या मार्गाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र या जून महिन्याच्या अगोदर सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगडने रस्त्याच्या डागडुगीकडे साफ दुर्लक्ष केल्यामुळे या रस्त्याची अवस्था अत्यंत शोचनीय झाली आहे.
कानूर बाजार कानूरपासून ते जवळजवळ चंदगड बेळगाव मार्गावर सीमा हद्दीपर्यंत सुमारे 40 किलोमीटर अंतरावर जागोजागी खड्डे पडले आहेत. गवशे फाटा ते जवळजवळ बाजार कानूरपर्यंतचा मार्गावर जागोजागी खड्डे पडलेले आहेत. तर दाटेपासून पुढे जवळजवळ शिनोळीपर्यंत जागोजागी खड्डे पडले आहेत. कुर्तनवाडी, नरेवाडी या दरम्यान भले मोठे खड्डे पडलेले आहेत. कुर्तनवाडीपासून बेळेभाटपर्यंत मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. पुन्हा हल्लारवाडी, दाटे, नरेवाडी, कोरज, कुर्तनवाडी तसेच तांबूळवाडी, त्यापुढे कुद्रेमानी ते शिनोळी इतक्या अंतरावर म्हणजे महाराष्ट्राच्या हद्दीत जागोजागी भले भले मोठे खड्डे पडले आहेत. पुढे कर्नाटक हद्दीत उजगाव फाट्यापासून पुढे काही अंतरावर तिथूनपासून ते जवळजवळ सुळगा हिंडलगापर्यंत प्रचंड मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या सर्व खड्ड्यांच्यामुळे या बेळगाव मार्गावर, वेंगुर्ला बेळगाव मार्गावर प्रवास करणे म्हणजे अत्यंत धोकादायक बनलेले आहे. भले मोठे खड्डे, त्या खड्ड्यामध्ये साठलेले पाणी, खड्ड्याचा अंदाज येत नसल्यामुळे वाहनचालक वाहने चालवताना अडचणीत येत आहेत. त्याचबरोबर एक तासाचा जो अंतर आहे चंदगड बेळगाव या ठिकाणी 1.5 तासाचा कालावधी लागत आहे. त्यामुळे बेळगावला जाणे न गेलेले बरे असे म्हणण्याची वेळ आलेली आहे. एकंदरीत केवळ बांधकाम विभागाच्या गलथान आणि दुर्लक्षित कारभारामुळे प्रामुख्याने चंदगड तालुक्यातील हद्दीपर्यंत रस्त्यांची शोचनीय अवस्था झालेली आहे. वास्तविक पाहता मे महिन्यापूर्वी जागोजागी पडलेले खड्डे भरून घेणे गरजेचे होते, पण सार्वजनिक बांधकाम खात्याने जे अधिकारी जे आहेत त्यांनी त्याकडे दुर्लक्ष करून केवळ मार्च महिन्यात होत असलेली कामे आणि त्यांची बिले काढण्यात ही मंडळी गर्क झाल्यामुळेच आणि जो टक्केवारीचा वाटा आहे त्याच्या हिशोबात अधिक वेळ घातल्यामुळेच कदाचित त्यांना ह्या रस्त्याच्या बारीक सारीक कामाकडे दुर्लक्ष करणे झाले असावे असे म्हटले तर आता उचित ठरेल. एकंदरीत या सार्वजनिक बांधकामच्या गलथान कारभारामुळे या चंदगड तालुक्यातील नागरिकांना बेळगावला किंवा सावंतवाडीला जाणे येणे म्हणजे अत्यंत जिकरीचे बनले आहे. त्यामुळे संबंधित खात्याचे जे जबाबदार अधिकारी कर्मचारी आहेत त्यांची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी असा आता चर्चेतून सूर निघालेला आहे. आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.